झालं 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 झालं. <laughs> बघत नको बसू नाही परत तरी कनेक्ट होईल.
नाही आता मोबाईलच नाही हलवत, फुल रेंज आहे इथं.
हो, इथं पण होते फुल चेंज आता.
एकदम फ्लाय मोडवरती दाखवून केलाय.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. या गप्पा मारा मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे सर्वांची? आणि स्वराज्य भटकंती नमस्कार, न्यू न्यू क्रेजी सॉंग्स, राम राम मंडळी, राम राम, स्वागत आहे तुमचं. आणि लाईव्ह चालू व्हायच्या आधीच आपल्याला पाच लाईक मिळाले, तर सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम असू द्या लाईव्ह माध्यमातून मित्रांनो. तर या लाईव्हला गप्पा मारायला असा लाईव्ह आपला चालू झालेला आहे. जय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. लाईक डन म्हणताय, धन्यवाद जय दादा, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे तुमचं? कोण आहे? कट होय ना इथं? कोण आहे?
मी जाते वरती.
बरोबर.
आईचा आईचा फोन.
हां मग झालं, बंद नको करू नाही हे जाईन. नमस्कार जय दादा, झालं का जेवण वगैरे तुमचं? स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या हर्षू फॅमिली. नमस्कार टिंग्या दादा वाघमारे, जय शिवराय भाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, स्वागत आहे तुझं सुद्धा लाईव्हवर आपल्या. झालं का जेवण वगैरे? कुठे आहे आता, घरी आहे का कुठे आहे, कामं आहे सध्या? जय दादा, वहिनी कुठे गेली आज? वहिनी आहे की काय आता बघितलं असेल तुम्ही वहिनी. वहिनी आता आत्ताच जेवण झालं आमचं, मग जेवणानंतर थोडीफार कामं असतात आपली, मग ती उरकून आता गेली वरती हर्षूला आणायला, वरती आजी बाबा का जातील ती, तर वरती गेली वरच्या मजल्यावरती. <clears throat> तुमचं झालं का जेवण जय दादा? टिंग्या दादा वाघमारे, तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा आपल्या लाईव्हवरती आलेल्या सर्वांनी. घरी आहे, सुट्टी आहे आज. अच्छा सुट्टी आहे काय आज? जेवण वगैरे झालं का नाही मग अजून? ओके ओके म्हणतो जय दादा. जय दादा जेवण झालं का तुझं? हो हो. <laughs> झालं जेवण माझं. अच्छा ओके, आत्ताच झालं काय? काय चाललंय बाकी मग? काय
तो ते हे कालच आहे ना,
हा हा
आई नाही खात ना, आई पप्पा
का बरं?
त्यांना सुद्धा नाही.
पनीर करायचं.
येतो मी फिरून. अच्छा अजय दादा ओके. पाच पावलं करता काय जेवण झाल्यावरती? <laughs> टिंगे दादा वाघमारे काय करतोय मग सध्या आता? अजून लाईव्हला कोणी नवीन आला असेल तर कमेंट करा मित्रांनो. सर्वांनी सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. हो म्हणताय, हो पाच पावलं केलीच पाहिजे. जेवले जेवले लगेच बसायचं म्हटल्यावरती अवघड आहे मग, जिरलं पाहिजे ना थोडंसं जेवण झाल्यावरती. मी पण जरा जेवल्यावरती थोडंसं फिरून येतो बाहेर, मग बसतो लाईव्हला आपलं. कारण जेवल्या जेवल्या लाईव्हला बसायचं म्हणजे लगेच जेवल्या जेवल्या खाली बसायचं म्हणजे अवघड काम होतं, तब्येत वाढत जाते, बाकी काय. लाईव्ह अजून नवीन कोणी जोडला असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये मित्रांनो. आणि सर्वांनी आपला जर व्हिडिओ पाहिला नसेल आत्ता एवढ्यात अपलोड केलेला आपण, तर तो जाऊन पहा सर्वांनी. आमच्या खेडमधील केदारेश्वर मंदिर महादेवाचं मंदिर आहे, खूप शांतते शांततेचं ठिकाण आहे तिथं. भीमा नदीच्या किनाऱ्यावरती आपल्याला हे मंदिर पाहायला भेटतं. तर जाऊन पहा सर्वांनी नक्की. व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे आत्ताच शनिवारी, कोणी पाहिलं नसेल तर जाऊन पहा सर्वांनी. आणि नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे. आणि लाईव्ह चालू व्हायच्या आधीच आपल्याला पाच लाईक मिळाल्या होत्या, तर त्या सर्व यूट्यूब फॅमिली मेंबरांचं धन्यवाद. असंच प्रेम असू द्या लाईव्हच्या माध्यमातून. लाईव्ह चालू व्हायच्या आधीसुद्धा तुम्ही लाईव्हला प्रेम देता आपलं, त्याबद्दल धन्यवाद तुमचं. अजून लाईव्हला कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. अजून कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो. नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी कमेंट करा, त्याशिवाय आपल्याला संबंध नाही. तुम्ही जोपर्यंत कमेंट करीत नाही मित्रांनो तोपर्यंत लाईव्ह वरती कोण आले ते समजत नाही आहे. तुला खरं नोटिफिकेशन नाही पडली का अजून माझ्या याची?
पडली पडली.
पडली होती का?
हम्म.
तेच मी म्हणतोय पडली होती का नाही, कारण आज पण लोक दिसत नाही लाईव्हला ना,
बंद करून चालू करा परत.
तेच करायला लागेल.
हम्म.
कारण काल पण नोटिफिकेशन नाही पडल्या बऱ्याच जणांना, मला बऱ्याच जणांनी सांगितलं की नोटिफिकेशन नाही पडले म्हणून. करू का बंद करून चालू परत?
हम्म.